विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, IFT, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
पोटच्या अवघ्या 6 वर्षाच्या निष्पाप मुलाला निष्ठूर आईने कुऱ्हाडीने छाटून दोन तुकडे करून त्याचा निर्घृणपणे खून केला आणि नंतर स्वतः विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केल्याची घटना माढा तालुक्यातील कव्हे गावात घडली. या घटनेने संपूर्ण माढा व कुर्डुवाडीचा परिसर हादरला आहे. प्रणव गणेश चोपडे असे जन्मदात्रीच्या हातून खून झालेल्या दुर्दैवी मुलाचे नाव आहे. हे भयानक कृत्य करून ताणनाशक प्राशन केलेली त्याची आई कौशल्या उर्फ कोमल हिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तिचे सासरे नारायण जगन्नाथ चोपडे वय 57 यांनी कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात यासंदर्भात दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांची सून कौशल्या हिच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मात्र तिने एवढे टोकाचे पाऊल का उचलले हे लगेच समजू शकले नाही. Bureau report, 7 Star News.